एसओपीएस धायरी हनुमान क्रीडा संस्था मैदान क्रमांक दोन वरील सामना संपलेला आहे. आपल्याला यापूर्वीच पुकार दिले होते. चला लव-, लवकर या. एसओपीएस धायरी हनुमान क्रीडा संस्था.
तेजा तेजा इकडे इकडे तेजा करणे ती तुझ्या बालाची इकडे
हो, कोणी बोलू नका. भैरवनाथ संघ बाणेर.
करणे टेकडी तरी
बाहेर बसा, बाहेर बाहेर बसा ना तुम्ही, मी सांगते ना, बाहेर बसा. दादा तुम्ही बाहेर बसा, दादा तुम्ही बाहेर बसा, मी सांगते.
तिथं करून नाही जात.
बाहेर बसा, बाहेर बसा दादा, बाहेर बसा.
दादा व्हिडिओ बंद कर.
बोला मामा, चालू आहे मॅच. सोळा पंधरा आपला
ती कुठं गेली आता?
सोळा सोळा.
इक्वल होईल एखाद्या वेळेस. हा.
कमी काढ. तेजी आहे.
विद्या मंदिर गुलमोहर संघ आपल्याला तिसरा आणि अंतिम पुकार. मैदान क्रमांक एक वरती आपला सामना होणार आहे. गुरुकुल विद्या मंदिर गुलमोहर संघ.
अठरा अठरा सोळा.
प्रकाश शेट मोहिते लवकर आल्याबद्दल आपले सहर्ष स्वागत.
ओ दादा, टाइम आउट घ्या, टाइम आउट. वेद्या.
हडपसर स्पोर्ट्स फाउंडेशन शौर्य कबड्डी संघ चिखली आपल्याला पहिला पुकार. शिवराय स्पोर्ट्स क्लब क औदुंबर स्पोर्ट्स क्लब नारायणगाव आपल्याला.
अय, पुढे खेळ.
गुरुकुल विद्या मंदिर गुलमोहर संघ वारंवार पुकार दिला जातोय आपल्याला. मैदान क्रमांक एक वरती थोडा वेळ शिल्लक आहे. आप दोन्ही संघांनी मैदान क्रमांक एक वरती संघ उपस्थित करा, गुरुकुल आणि गुलमोहर संघ.
पिवड्या पिवड्या, मार ना लवकर ए.
गेली. तर लय बारीक खेळले होते.